संभाजी भिडे हे खरोखर मराठी परंपरेचे, मराठी भाषेचे पाईक आहेत. शासनाचं कामकाज हे तिथीप्रमाणे व्हावं, तिथीप्रमाणे शाळा सुरू व्हाव्यात, तिथीप्रमाणे जन्म दाखल्यावर नोंद व्हावी आणि तिथीप्रमाणे विमानसेवा, प्रवास सेवा सुरू व्हावी आणि त्याचप्रमाणे तिथीप्रमाणे लोकसभेचं अधिवेशन, विधानसभेचं अधिवेशन घेतलं जावं, यासाठी देखील संभाजी भिडे यांनी पुढाकार घ्यावा. छत्रपती शिवरायांप्रती भिडेंना प्रेम आहे की द्वेष आहे हे यातून स्पष्ट होतं. नमस्कार मित्रांनो, परवा दिवशी संभाजी भिडे यांचं वक्तव्य ऐकलं.
6 जूनला करण्याची पद्धत एकदम नामशेष केली पाहिजे. आपण अजूनही 76 वर्ष झाली तरीसुद्धा आपलं मानसिक सगळं अधिष्ठान अजून ब्रिटिशांच्या स्वाधीन ठेवले. तिथीप्रमाणे महाराजांचा राज्याभिषेक झाला, तिथीप्रमाणेच त्याचा स्मरण दिन किंवा वाढदिवस यायला पाहिजे. 6 जून बंद केलं पाहिजे.
आता छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा जवळ आलेला आहे. त्या अनुषंगानं त्यांनी जे वक्तव्य केलं तर ते खरोखरच एवढ्या ज्येष्ठ व्यक्तीनं छत्रपती शिवरायांच्या बाबतीत अशी द्विधावस्थेची वक्तव्य करावीत हे खरोखर दुर्दैव आहे. मित्रांनो, छत्रपती शिवराय यांचं कर्तृत्व इतकं महान आहे. त्यांच्या जयंतीचा सोहळा, राज्याभिषेकाचा सोहळा आपण वर्षभर जरी साजरा करीत राहिलो तरी आपण त्यांच्या नखाचीही बरोबरी करू शकत नाही. ही आपली योग्यता आहे, कारण त्यांच्यासमोर आपलं कर्तृत्व, आपली समज, आपली दूरदृष्टी ही नगण्यच. मग असा असताना संभाजी भिडे यांनी छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा बंद करावा किंवा तिथीप्रमाणे करावा असा आग्रह का धरला? छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजे, राजमाता जिजाऊ यांच्याच बाबतीत त्यांची जयंती, त्यांची पुण्यतिथी, त्यांचा राज्याभिषेक साजरा करण्याचा अट्टहास हा तिथीप्रमाणे का? टिळक, सावरकर यांच्या जयंत्या तिथीप्रमाणे का नाहीत? त्यासाठी संभाजी भिडे का आग्रह धरत नाहीत? सर्वच महापुरुषांच्या जयंत्या तिथीप्रमाणे व्हाव्यात असा आग्रह भिडेंनी खरं तर धरायला हवा. मग छत्रपती शिवरायांप्रती भिडेंना प्रेम आहे की द्वेष आहे हे यातून स्पष्ट होतं. आणि आपल्या मराठी भाषेच्या मराठी वर्ष, मराठी महिने यांच्या प्रती जर त्यांना खरोखर प्रेम असेल आणि त्या भावनेतून ते जर असं बोलत असतील तर त्यांच्या या मताशी मी खरोखर सहमत आहे. ते यासाठी कारण यापुढे संभाजी भिडे यांनी शासनाचं कामकाज हे तिथीप्रमाणे व्हावं, तिथीप्रमाणे शाळा सुरू व्हाव्यात, तिथीप्रमाणे जन्म दाखल्यावर नोंद व्हावी, तिथीप्रमाणे शासकीय सुट्ट्या जाहीर करण्यात याव्यात, तिथीप्रमाणे जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या व्हाव्यात आणि तिथीप्रमाणे विमानसेवा प्रवास सेवा सुरू व्हावी आणि त्याचप्रमाणे तिथीप्रमाणे लोकसभेचं अधिवेशन विधानसभेचं अधिवेशन घेतलं जावं यासाठी देखील संभाजी भिडे यांनी पुढाकार घ्यावा. त्यांच्या या पुढाकारासाठी आणि मराठीच्या प्रेमासाठी नक्कीच आम्ही त्यांच्यासोबत राहू. म्हणून हे आधं अधुरं आणि अल्पबुद्धीचं ज्ञान, अल्पबुद्धीचं मत त्यांचं न पटण्यासारखं आहे आणि खरोखर त्यांचे विचार हे विस्तीर्ण असतील आणि व्यापक असतील तर त्यांनी यासाठी आग्रह असला पाहिजे. शासनाच्या सर्व कामकाज, शासनाचे सर्व व्यवहार हे तिथीप्रमाणे व्हावेत असा त्यांनी पहिल्यांदा आग्रह धरला पाहिजे. तरच आम्ही समजू की संभाजी भिडे हे खरोखर मराठी परंपरेचे, मराठी भाषेचे पाईक आहेत. अन्यथा त्यांचा हा दुटप्पीपणा निश्चितच कुठल्या तरी बुरसटलेल्या आणि वैचारिक संकुचितपणामुळे आहे असं समजण्यास हरकत नाही. दुसरं असं की छत्रपती शिवरायांच्या समाधी शेजारी, त्यांच्या स्मारकाशेजारी असलेली जी कुत्र्याची समाधी आहे त्या बाबतीत देखील ते म्हणाले की ते कुत्रं तिथून हटविलं जाता कामा नये.
ते कुत्रं काढता कामा नये, तो कुत्र्याचा पुतळा काढता कामा नये, तो राजकारणाचा विषय करता कामा नये.
छत्रपती शिवरायांचा खरा इतिहास सांगणारे इतिहासकार भिडे गुरुजींना मान्य नाहीत.
तो कुत्रा नाहीच असं इतिहास संशोधक म्हणतात. ते इतिहास संशोधक काय उंचीचे, काय कुवतीचे, गलगा करून कुणालाही इतिहास संशोधक म्हणायचं आणि तो म्हणतोय ते खरं धरायचं, हे बरोबर नाही. त्याच्यासाठी स्वतंत्र एखादं संशोधन मंडळ नेमून तो निर्णय करावा.
भिडे गुरुजींना त्यांच्या मताशी सहमत असलेले, त्यांचं मत मान्य असलेले इतिहास संशोधक कदाचित मान्य असतील आणि म्हणून भिडे गुरुजी त्यांच्या मताशी सहमत असलेल्या इतिहास संशोधकांचं संशोधन मंडळ तयार व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतात.
राजकीय लोक बोलतायत, त्याला आपण इतिहास संशोधक म्हणतोय.
याचा अर्थ एवढाच, याचा अर्थ त्या कुत्र्याच्या समाधीविषयी यापूर्वीच इंद्रजित भालेराव, जयसिंगराव पवार यांच्यासारख्या विविध इतिहास संशोधकांनी पुरावे दिलेले आहेत आणि त्याविषयी त्यांनी त्यांचं मत मांडलेलं असताना देखील त्याचे संदर्भ इतिहासात कुठेही सापडत नाहीत. आणि तरी देखील भिडे गुरुजी या खोट्या इतिहासाची साक्ष देऊन या खोट्या इतिहासाला सत्य मांडण्याचा आणि सत्य स्थापित करण्याचा प्रयत्न का करतात हा देखील प्रश्न आहे. अर्थातच महापुरुषाविषयी प्रेम दाखवायचं, छत्रपती शिवरायाविषयी प्रेम दाखवायचं, त्यांच्या उत्सवात सहभाग घ्यायचा, त्यांच्या उत्सवात हिंदुत्वाचं बीजारोपण करायचं आणि त्या खालोखालच बदनामीचं षडयंत्र पेरायचं, अशी मानसिकता कदाचित दिसून येते. एकीकडे उदो उदो करायचा आणि दुसरीकडे द्वेषाचं, तिरस्काराचं वातावरण तयार करायचं. आणि हे सर्व महापुरुष आपल्याला अपेक्षित असलेल्या बदलासाठी, आपल्याला अपेक्षित असलेल्या राजकारणासाठी, आपल्याला अपेक्षित असलेल्या समाज व्यवस्थेसाठी कसे वापरायचे आणि त्यांना त्या महापुरुषांनी समाज परिवर्तनासाठी आपलं आयुष्य झिजविलं, आपले विचार, आपलं कार्य, आपलं जीवन प्राणपणाला लावलं. त्याच महापुरुषांचा वापर करून तीच समाजव्यवस्था बिघडविण्यासाठी, तीच समाजव्यवस्था अज्ञानात ठेवण्यासाठी त्यांचा वापर करायचा आणि त्या वापरासाठी आग्रह धरायचा, ही मानसिकता यामधून दिसून येते. म्हणूनच 75 वर्षापासून जे झालं नाही ते आता होत आहे अशी खंत भिडे गुरुजी व्यक्त करायला विसरलेले नाहीत. याचाच अर्थ 75 वर्षापूर्वी ज्या अज्ञानामध्ये समाज होता, 75 वर्षापूर्वी ज्या खोट्या इतिहासात रमणारा समाज होता, त्यामध्ये समाजानं वावरलं पाहिजे, तो इतिहास आणि त्यावेळची परिस्थिती समाजानं स्वीकारली पाहिजे, अशी यामागची भूमिका स्पष्ट होते. म्हणून भिडे गुरुजी यांच्या या मताशी आज अभ्यास करणारा, आज इतिहास वाचणारा आणि इतिहास समजून घेणारा प्रत्येक माणूस सहमत होऊ शकणार नाही, हे वास्तव आहे, त्रिकाल सत्य आहे. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.